लोकांना गजनीचा रोग झालेला आहे ते कदाचित आहेत की राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे एक गडवट हिंदुत्वानी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमच्या आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेला आहे काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्वाने विचाराचं सरकार आहे या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे म्हणून त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे हा संदेश देण्यासाठी मी आलो सर आता दोन तीन दिवसात बकरी सण आहे मोठ्या प्रमाणात बोकडं वगैरे कापण्यात आहे तर पॅरे पॅरे खान जे अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांनी एकाले कसं सांगितलं आहे की मी फडणवीसांनी गडकरींसोबत फिरतो त्यांचा तरी संस्कार घ्यावा नितेश राणे असं तरी ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही तर त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाकेमुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की आम्ही बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार घेऊन समजती घेऊन आम्ही भूमिका घेतो त्याला पर्यावरणपूर्वक थोडी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर पर्यावरण किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा अशा सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा थैथयाट करत नाही तमाशा करत नाही जसे यांचे मूल्य मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी मध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हां आणि अशा पद्धतीची रावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावरच आहेत हां किंबहुना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मुल्य मोलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ही साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैत्यात हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी हित करा व्हर्च्युअल बकरी कापा तर त्याच्यामध्ये मला ना वाटत काही चुकीचं आहे